Suraj big बॉसच्या घरात राहण्यासाठी पात्र नाही. बिग बॉस सूरजला विनर बनवतील का Bigg Boss Marathi सीझन पाचचा? तर ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला मी माहिती सांगणार आहे की सूरजला विनर बनवतील का, म्हणजे बिग बॉसच्या घरात राहण्यासाठी सूरज पात्र आहेत का. म्हणजे पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. बिग बॉसच्या घरात आता अर्धा सीझन संपलाय, म्हणजे अर् पन्नास दिवस संपले. तर या पन्नास दिवसात सूरजचा फक्त सहानुभूतीचा गेम दिसलाय. म्हणजे बिग बॉसला फक्त त्याच्या सहानुभूतीवर व्ह्यूज आणि टी आर पी वाढवायचा आहे. बी सूरजमुळं बिग बॉसचे व्ह्युअरशिप वाढली आहे. म्हणजे बिग बॉसला पाहिजे ते त्यांनी केले, पण सूरज त्यांना पाहिजे ते देत नाही. कारण की सूरज फक्त बोलून दाखवते की मी असं करेल, मी तसं करेल, पण सूरज खरं खरं मध्ये खेळामध्ये काहीच करत नाही. तुम्ही फक्त ऑब्झर्व करा ना, काय सूरज गेम दाखवते बिग बॉसच्या घरात. नुसतं तो बोलतोय मी असं करेल, मी तसं करेल, पण काहीच गेम दाखवत नाही सूरज. म्हणजे आता त्याच्या नावावर बाहेर influencer, content creator, views, followers grab करण्याचा प्रयत्न करतात ते. म्हणजे आता त्याला त्याचे दिवस चालू आहेत, म्हणजे त्याचे चांगले दिवस आहेत, त्यामुळं त्याला आता उंचावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात ते. पण बिग बॉसने त्याला ट्रॉफी दिल्यानंतर ते इन्फ्लुएन्सर, तेच कंटेंट क्रिएटर सूरजला बोलतील छपरी, हा छपरी, अरे छपरीला बिग बॉसचा मराठीचा विनर बनवलाय, पण त्याच्यापेक्षा आमची पात्रता चांगली असून आम्हाला काय घेतलं नाही, म्हणजे त्याच्यापेक्षा आम्ही चांगली पर्सनॅलिटी असून सुद्धा आम्हाला काय घेतलं नाही. म्हणजे तेच इन्फ्लुएन्स तेच इन्फ्लुएन्सर आता सूरजची एवढी तारीफ करत आहे, तेच इन्फ म्हणजे तेच आता त्यांची पलटी कशी डबल ढोलकी ते खेळणार भविष्यामध्ये. मी तुम्हाला हे सत्य ते सांगतो. म्हणजे आता सूरजला आता चांगले आहेत, म्हणजे आता सगळेजण त्याला म्हणजे गावातली प्रत्येक माणसं सपोर्ट करतात ते, पण आता काही कंटेंट क्रिएटर आता काही इन्फ्लुएन्सर त्याची लायकी काढण्यासाठी सज्ज झाले आहेत काही दिवसातच. म्हणजे बिग बॉसने त्याला ट्रॉफी दिली तर त्याची इज्जत जाण्याचा लय मोठा प्रश्न उपस्थित होणार आहे. तुम्हाला वाटतं का म्हणजे सांगा की सूरज खरोखरच बिग बॉसच्या घरात राहण्यासाठी पात्र आहे का, म्हणजे बिग बॉस त्याला विनर बनवतील का नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या मताशी सहमत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा नक्की विसरू नका. Thank you so watching, bye.